नाही मी म्हणून.
ते बोलायचा कमी झाला अजून, परत पहिला बोलत होता.
हं?
बोलायला कोण असलं की बोलतोय, असं बोलत नाही आपल्याला. बारकं कोणी असलं का बोलतोय. दादाला लय बोलत होता.
ते लागला माझ्या खायला मागं.
ते दुसरा साधा चमचा आणि हे नको.
ती खायला असं मला नाही वाटत.
तिखट केलंय.
हम्म.
खातय.
म्हणजे तिखट नाही.
खातय, त्याला काय नाही.
हम्म. थोडंफार.
ते दुसरा त्याला जातय सगळंच.
काय बी जाते. ते बी जाते त्याला.
ते सॉस मिक्स करावं लागेल.
पुस्तक थोडं.
सॉस त्याच्यात टाकला नाही वय डायरेक्ट.
तरी पण मला तिखट लागलं तर मला.
ती तसं बघितल्यावरती ती तीच माग.
मिसळ की मग काय नाही.
हे बघ गमत.
दिसतंय की.
झोप लागली असेल.
ए बाबा, किरकिर करू नको. मी आता जॉईन केलंय.
मग
थांब थांब, बंद कर.
लाईट चालू केली.
हे असंच करतय बघ.
त्याला झोप.